पौराणिक कथेनुसार एकदा सनकादिक मुनी भगवान विष्णूच्या दर्शनाच्या इच्छेने वैकुंठाला आले. तेव्हा दोन द्वारपालांनी त्यांना प्रवेशद्वारावर अडवून त्यांची थट्टा सुरू केली. तेव्हा सनकादिक मुनींनी क्रोधित होऊन दोघांनाही तीन आयुष्यासाठी राक्षस म्हणून जन्म घेण्याचा शाप दिला. जय आणि विजय जेव्हा दोघांनी वारंवार माफी मागितली तेव्हा ऋषी म्हणाले की भगवान विष्णू तुम्हाला तीन जन्मात मारतील, त्यानंतर तुम्हाला मोक्ष मिळेल. हे दोघे पहिल्या जन्मात हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष म्हणून जन्माला आले. तेव्हा भगवान विष्णूने वराह अवतार घेऊन या दोघांचा संहार केला. दुसरा जन्म यांनी रावण आणि कुंभकर्णाच्या रूपात घेतला. तेव्हा भगवान विष्णूने राम अवतार घेऊन या दोघांचा संहार केला. तिसऱ्या जन्मात या दोघांचा जन्म शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून झाला. त्यानंतर भगवान विष्णूंनी श्रीकृष्णाचा अवतार घेऊन त्यांचा वध केला. यानंतर दोघांनाही मोक्ष प्राप्त झाला. नारद मुनींचा भगवान विष्णूला शाप. धार्मिक कथानुसार एकदा नारद मुनी कामदेवावर विजय मिळवल्यामुळे गर्विष्ठ झाले. तेव्हा अहंकाराने त्रस्त झालेले नारद मुनी भगवान विष्णूंकडे गेले आणि कामदेवावर विजय मिळवल्याचे सांगून स्वतःची स्तुती करू लागले. तेव्हा भगवान विष्णूंनी नारद मुनींचा अहंकार मोडण्यासाठी माया निर्माण केली. वैकुंठाहून परत येत असताना नारद मुनींनी एका सुंदर नगरीच्या भव्य राजवाड्यात एक अतिशय सुंदर राजकुमारी पाहिली आणि तिच्यावर ते मोहित झाले. राजकन्येशी लग्न करण्याच्या इच्छेने ते भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांना स्वतःला सुंदर व आकर्षक बनवण्याची विनंती केली. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की आम्ही तेच करू जे तुमच्यासाठी फायदेशीर असेल. असे बोलून भगवान विष्णूंनी नारदजींचे मुख वानरासारखे केले. नारद मुनी स्वतःच्या रूपाबद्दल अनभिज्ञ तिच्याशी लग्न करण्यासाठी राजकन्येच्या महालात पोहोचले. तिथे इतर राजकुमार देखील राजकुमारीशी लग्न करण्यासाठी आले होते. नारद मुनींचा वानर चेहरा पाहून उपस्थित सर्वजण हसू लागले आणि राजकन्येनेही नारद मुनींना सोडले आणि अत्यंत देखण्या राजपुत्राचे रूप धारण केलेल्या भगवान विष्णूंच्या गळ्यात माळ घातली. तेव्हा नारद मुनींनी आपला चेहरा पाण्यात पाहिला तेव्हा त्यांना आपला चेहरा माकडासारखा झालेला पाहून त्यांना श्रीहरी विष्णूंचा खूप राग आला. ते भगवान विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठात आले तेव्हा त्यांना भगवान विष्णूच्या बाजूला ती राजकन्या दिसली. हा सर्व प्रकार पाहून नारद मुनींना खूप राग आला. नारद मुनींनी भगवान विष्णूंना श्राप दिला की पुढच्या जन्मी तुम्ही पृथ्वीवर मनुष्य जन्म घ्याल आणि ज्या वानर चेहऱ्यामुळे माझा सर्वांसमोर हसू झाला त्याच वानरांची सहायता तुम्हाला घ्यावी लागेल.
तुमच्यामुळे मला माझ्या प्रिय स्त्रीपासून वेगळं राहावं लागलं, त्याचप्रमाणे पुढच्या जन्मी तुम्हाला सुद्धा तुमच्या आवडत्या स्त्रीचा विरह सहन करावा लागेल. असं म्हटलं जाते की नारद मुनींच्या श्रापामुळेच भगवान विष्णूंनी रामाच्या रूपात जन्म घेतला आणि त्यांना सीतेपासून दूर राहावे लागले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.